तुम्ही सांगा, तुम्ही स्वतः काही करू नका. तुम्हाला जरी येत असेल तरी कसं असं नॉर्मल घरामध्ये आई वडील सांगतात, ह्या दादाला चांगलं कळतं, ताईला कळतं चांगलं, त्यांना माहिती आहे, त्यांना काहीच माहीत नसतं आई वडिलांना. पण दादा आणि ताई पण फसू शकतात ना. दादा आणि ताई काय करतो, जिथे तिकडे दिसेल तिकडे स्कॅन करतो, जिथे तिकडे दिसेल तिकडे स्कॅन करतो आणि मग उडवून टाकतो 1 लाख रुपये. आणि मग आई वडील सांगतात पोलिसांना, काय माहितीये का, ते कसे गेले माहिती नाही, ह्यानेच उडवलेले असतात. कळलं? त्यासाठी मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जीपे, फोनपे असले ॲप्लिकेशन यूज करूच नका, तुम्हाला कितीही चांगलं कळत असेल तरी. कळतं? आणि रिक्वेस्ट पाठवली ना, एक साधी लिंक असते, त्याला आम्ही इको रिक्वेस्ट बोलतो. इको रिक्वेस्ट ना फोटोमधून पण येते, इको रिक्वेस्ट तुम्हाला लिंकमधून पण येते. ती प्रेस केली ना की ऑटोमॅटिक तुमचा फोन स्कॅन होतो. म्हणजे तुम्ही जर व्हॉट्सअपवर एखादा स्कॅनर बघाल ना, कोणाला जर तुम्ही व्हॉट्सअप थ्रू एखादा पेमेंट स्कॅनर पाठवला ना आणि जर स्कॅन केलं तर ऑटोमॅटिकली बघा त्याच्यामध्ये रुपये विचारतो. कळतंय? किती लोकांना येतं जीपे करता? चला, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ठीक आहे? व्हेरी गुड, चांगला आहे. मागे मी बसू का? अरे मी पण शाळेत असताना तसंच करा, टेन्शन नाही. तुला सांगतो, मागे बोलतोय तू, ठीक आहे? तुम्हाला जीपे येतं? आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला तुम्हाला माझ्याकडून 33 रुपये घ्यायचे, किती म्हणजे 33 रुपीज घ्यायचे, तर तुम्ही माझ्याकडून कसे घ्याल? तुम्ही मला सांगणार की 33 रुपये पाठवा, बरोबर आहे? बरोबर आहे. पण मी 32च पाठवेन किंवा मी 35 पाठवेन असं तुम्हाला डाऊट आहे, किंवा मी 20च पाठवेन असं तुम्हाला डाऊट आहे, आणि तुम्हाला ना 33च रुपये घ्यायचे, तर काय कराल? कसा स्कॅनर पाठवणार? तुमचा स्कॅनर पाठवून देणार, बरोबर ना? मग त्याच्यातून माझ्याकडून मी 20च रुपये पाठवेन ना, 33 कसे पाठवेन? नाही कळत ना? हे मी सांगतोय तुम्हाला की जीपे यूज करताय, फोन पे यूज करताय, पण हे माहिती नाहीये. आणि मी तुम्हाला एक स्कॅनर पाठवतो, तुमच्याकडे किती अकाउंट आहे तेवढे सगळे येतील. बघायचं का डेमो? आत्ता पाठवतो मी, कोणाचा पण नंबर द्या, आहेत तेवढे सगळे येतात. लगेच मला कळतं त्याचं बॅलन्स किती आहे, कळतंय? म्हणून मी सांगितलं की ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या शिकून घ्या आणि शिकल्यानंतरच त्याचा प्रयोग करा. आता तुम्हाला मी तो पण उत्तर देतो त्याचं. ज्यावेळी आपण जीपेला जातो की नाही, त्याच्यामध्ये स्कॅनर असतो, त्याच्या राईट हँड साईडला 3 डॉट असतात, त्या 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि त्याच्यामध्ये सेट अमाऊंट म्हणून एक ऑप्शन असतो, त्या सेट अमाऊंटमध्ये 33 रुपये टाकायचे, ऑटोमॅटिक एक स्कॅनर जनरेट होतो आणि तो त्याला पाठवायचा, मग 33 रुपयेच येतात. कळलं?
असं जीपेचा उपयोग होतो, असाच फोनपेचा उपयोग होतो. आणि बहुतेक लोकांना माहीत नसतं. आणि फोन कोणाच्या हातात आहे? ताई आणि दादाच्या, जे की हुशार आहे. कळलं? आता तुम्ही आता कुठलाही स्कॅनर स्कॅन करताना 10 वेळा विचार करा.